Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण सालीच्या मुगाच्या डाळीची एक खूप टेस्टी रेसिपी तयार करणार आहोत. यासाठी इथे मी एक वाटी सालीसहित मुगाची डाळ घेतलेली आहे. एका बाउलमध्ये ही डाळ काढून घेतल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आणि हाताने चोळून ही डाळ दोनदा चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एकदा धुवून घेतल्यानंतर यातलं पाणी काढून टाकायचं, परत पाणी टाकून परत धुवून घ्यायची ही डाळ. आता यातलं पाणी काढून टाकल्यानंतर यामध्ये ही डाळ बुडेल इतकं पाणी टाकायचं, थोडं जास्त पाणी यात टाकून यावर झाकण ठेवायचं आणि आता 10-15 मिनिटे ही डाळ भिजू देऊ आपण. तोपर्यंत पुढची तयारी करू. एका वाटीत चिंच घेतलेली आहे. चिंचेच्या ऐवजी कोकणी आमसूल किंवा कैरीची आमसूल येते ती पण तुम्ही घेऊ शकता. या चिंचेत पाणी टाकून ही चिंच पण धुवून घ्यायची आणि यामध्ये परत पाणी टाकून ही चिंच भिजू देऊ. आता आपण परातीत कणिक घेतलेली आहे. कणिक म्हणजे गव्हाचं पीठ. आपण रोज पोळ्यांसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. आवश्यकतेप्रमाणे गव्हाचं पीठ घ्यायचं, यात चवीप्रमाणे मीठ घालायचं. एक छोटा चमचा जिरे यात घातलेले आहेत आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. हा ओवा हातावर क्रश करून या पिठात घालायचा. आता यामध्ये खूप थोडी हळद घातलेली आहे. हे मिश्रण आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण पोळ्यांसाठी जशी कणिक भिजवतो तशीच आपल्याला याची कणिक भिजवून घ्यायची आहे. खूप जास्त मऊ करायची नाही. याचा असा गोळा तयार करून घेतल्यानंतर याला थोडं तेल लावून आपण हा गोळा स्मूथ करून घेऊ. हा गोळा असा स्मूथ करून घेतल्यानंतर आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही कणिक आपल्याला 10 मिनिटे भिजू द्यायची आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. आता बाउलमध्ये जी डाळ आपण भिजवून ठेवली होती मुगाची ती भिजलेली आहे. यातलं पाणी काढून टाकायचं आणि कुकरमध्ये ही भिजलेली डाळ काढून घ्यायची. या ठिकाणी मी 2 लाल टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. हे चिरलेले लाल टोमॅटो आता आपण या डाळीत घालू. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या वाटीच्या साह्याने आपण मुगाची डाळ घेतली होती त्याच वाटीच्या साह्याने 3 वाट्या पाणी यात घालायचं. पाणी घातल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. मी ही डाळ कुकरमध्ये शिजवून घेत आहे. कढईत किंवा पातेल्यात पण तुम्ही शिजवून घेऊ शकता. कुकर गॅसवर ठेवायचा आणि गॅस ऑन करून घेतलेला आहे. आता आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊ आणि कुकरची वाफ दबल्यानंतर म्हणजे थोडा कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण काढायचं आहे. तोपर्यंत आपण जी कणिक भिजवून ठेवली होती ती पाहू. यावरचं झाकण काढलेलं आहे. आता आपण ही कणिक थोडी मऊ करून घेऊ. तुमच्या आवश्यकतेप्रमाणे कमी जास्त गव्हाचं पीठ तुम्ही घेऊ शकता. आता याला लावण्यासाठी मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ घेतलं तरी चालतं. एक गोळा पोळपाटावर काढून घ्यायचा. हा गोळा थोडा मोठाच घ्यायचा आणि पिठात हा गोळा घोळवून घेतल्यानंतर याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी थोडी मोठीच लाटून घ्यायची.
खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. याप्रमाणे पोळी लाटून घेतल्यानंतर एक छोटी डब्बी घेतलेली आहे, छोटी वाटी पण तुम्ही घेऊ शकता आणि याचे असे गोल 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 कट करून घ्यायचे. जास्तीचं मिश्रण काढून घ्यायचं, परत आपण ही पोळी लाटू तेव्हा त्यात घ्यायचं हे मिश्रण. याप्रमाणे सगळे असे छोटे छोटे गोल काढून घेतल्यानंतर ताटलीत थोडं पीठ टाकायचं आणि हे लाटलेल्या आणि कट केलेल्या पोळ्या ठेवायच्या. सगळ्या यातच काढून ठेवलेल्या आहेत. कट करून घेतल्यानंतर सगळ्या कट करून जेव्हा घेतो आपण त्यावर थोडं थोडं पीठ भुरभुरायचं, नाहीतर एकमेकाला चिकटून बसतील. कुकरचं झाकण काढलेलं आहे. आता ही डाळ चांगली मिक्स करून घ्यायची, घोटून नाही घ्यायची, फक्त मिक्स करून घ्यायची. यामध्ये मसाले ॲड करायचे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, तिखट 2 छोटे चमचे घातलेला आहे, तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. 2 छोटे चमचे काळा मसाला घालायचा, 1 छोटा चमचा भाजलेल्या धण्याची पावडर आणि अर्धा छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. आता आपण जी चिंच भिजवून ठेवली होती त्या चिंचेचा असा कोळ काढून घ्यायचा आणि हा चिंचेचा कोळ आपल्याला या डाळीत घालायचा आहे. तुम्हाला किती आंबट पाहिजे त्याप्रमाणे या चिंचेचा कोळ घालायचा. एक छोटा गुळाचा तुकडा घातलेला आहे आणि गरम पाणी यात घालायचं. हे 3 वाट्या गरम पाणी यात घातलेलं आहे मी. ही डाळ आता आपण चांगली मिक्स करून घेऊ. डाळ शिजवून घेतल्यानंतर यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं आहे. आता गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे, यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ देऊ आपण. तेल गरम झालं की यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी घालायची, 1 छोटा चमचा जिरे घालायचे, अर्धा छोटा चमचा यामध्ये मेथीदाणा घातलेला आहे आणि 2 छोटे चमचे यामध्ये उडदाची डाळ कपड्याने पुसून घालायची. उडदाची डाळ फोडणीत घातल्यामुळे फोडणीला छान टेस्ट येते आणि आपण कोणत्याही पदार्थात ही फोडणी टाकली तर याला खूप मस्त टेस्ट येते. आता उडदाची डाळ आपण या तेलात थोडीशी लालसर होऊ देऊ. ही उडदाची डाळ थोडी लालसर झाल्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा धुवून. कढीपत्ता घातल्यानंतर आता यात हिंग घातलेला आहे. हिंग 1 छोटा चमचा घालायचा आणि थोडी हळद घालायची. आता ही खमंग फोडणी आपण जी कुकरमध्ये डाळ करून ठेवलेली आहे त्यात घालू. कुकर आता गॅसवर ठेवलेला आहे, गॅसची फ्लेम कमी करायची. यामध्ये कोथिंबीर घालून हे खूप खमंग आणि टेस्टी मुगाच्या डाळीचं वरण तुम्ही पोळी किंवा भाकरीबरोबर पण खाऊ शकता. पण आज आपण जे पोळीचे गोल गोल कट करून ठेवले होते ते यात घालून याचे आपण डाळ ढोकळी तयार करणार आहोत. याला वरणफळसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही गोल कट न करता चौकोनी कट करून पण यात घालू शकता. कुकरचं झाकण लावून कुकरची फक्त एकच शिट्टी करून घेतलेली आहे किंवा कुकरचं झाकण न लावता पण तुम्ही शिजवून घेऊ शकता. आणि तुम्हाला हे वरण किती पातळ पाहिजे आहे त्याप्रमाणे यात तुम्ही पाणी घालू शकता. मी थोडं घट्टच ठेवलेलं आहे. हे पहा, कुकरचं झाकण काढल्यानंतर किती मस्त आपली ही डाळ ढोकळी शिजलेली आहे. शिजल्यानंतर गरम गरमच सर्व करायची ही. आता यामध्ये थोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घालायची. कोथिंबीर तुम्ही वरण करून घेतल्यानंतर वरण उकळताना पण घालू शकता. आता आपण सर्व करून घेऊ गरम गरमच ही डाळ ढोकळी. खूप टेस्टी आणि झटपट तयार होते ही डिश आणि खूप मस्त लागते.
गरम असतानाच यावर साजूक तूप घालायचं आणि थोडी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घालायची. आणि जर काही डाळ ढोकळी थंड झाली तर थंड झाल्यानंतर घट्ट होतात. यात थोडंसं गरम पाणी घालून पातळ पण आपण करून घेऊ शकतो, पण शक्यतोवर गरमच खायची, खूप मस्त लागतात. आणि फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. Thank you.